आपण पाहत आहात Prawasi Sanchar, प्रवासी दुनियेची इत्यंभूत खबर. हाक तुमची, आवाज आमचा, मग चर्चा तर होणारच. महाराष्ट्राची लाईफलाईन म्हणून ओळखली जाणारी व महाराष्ट्राच्या जनतेची लाडकी परी म्हणजे एसटीची लाल गाडी. इच्छित स्थळी हमखास घेऊन जाणारी एवढा विश्वास लोकांच्या मनात गेल्या 70 वर्षापासून दृढ करणारी एसटीच्या गाडीची ख्याती निराळीच आहे. ऊन, वारा, पाऊस झेलत निघालेली एसटी आपल्या दिमाखदार व्यक्तिमत्वाचा पुरावा देत असते. पण आता याच लालपरीने कात टाकली असून नवीन रूप धारण केले आहे. त्याचबरोबर एसटीच्या गाडीवर आपली नियोजित कामगिरी करणारे चालक, वाहक हे महामंडळाचे व शासनाचा दूत म्हणून काम करत असतात. गाव, खेडे, कच्चे रस्ते, वाडी, वस्ती कशाचीही तमा न बाळगता चालक, वाहक आपले आरोग्य व नोकरी जपत असतात. एसटीच्या मुंबई सेंट्रल डेपोमध्ये महाराष्ट्रातून अनेक डेपोमधून वस्तीला येणाऱ्या गाड्यांचा मोठा ओघ असतो. त्या चालक वाहकांसाठी स्वच्छ, प्रशस्त, वातानुकूलित खाट, डनलोपची गादी, प्रशस्त सुसज्ज विश्रांतीगृह निर्माण करण्याचे काम पूर्ण झाले आहे. याचीच पुनरावृत्ती संपूर्ण महाराष्ट्रात चालक वाहक विश्रांतीगृहासाठी झाली तर कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. चांगली झोप व आरोग्यावर चांगला परिणाम करण्यासाठी स्वच्छ, हवेशीर, वातानुकूलित व नरम बिछाण्याची गरज असते. हीच गरज ओळखून महामंडळाने पाऊल उचलले आहे असे वाटते.
सावंत साहेब नमस्कार.
नमस्कार.
प्रवासी संचारमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही कुर्ला नेहरूनगर डेपोमध्ये वाहतूक नियंत्रक होता आणि अलोकेशन या टेबलवर तुम्ही महत्त्वाचा कार्यभार त्या ठिकाणी सांभाळलेला आहे. म्हणजे लोकांच्या जो जीवनमरणाचा प्रश्न आहे की जिथं चालक वाहक काम करतात आणि हीच महत्त्वाची जागेवर तुम्ही त्या ठिकाणी काम केलेलं. काय अनुभव आहे साहेब तुमचा की त्या नोकरीमधला जो तुमचा अनुभव आहे, काय अनुभव आहे?
चालक वाहकांना सहकार्य करणं हे मोलाचंच आहे. मुळात म्हणजे कसं, जे आपलं शेड्यूल असतं ते शेड्यूलही तेवढंच बाहेर काढणं गरजेचं असतं आणि प्रत्येकाच्या सोयीनुसार त्यावेळी कामगिरी करणं म्हणजे चालक वाहकांना कामगिरी लावलं तर तो चालक पण खुश असतो, वाहक पण खुश असतो. किंवा वाहतूकमध्ये वाहतूक नियंत्रकांनी वेळेचा भान ठेवून त्यांना येणाऱ्या जाणाऱ्याचा प्रवास करून जर आपण त्यांना सहकार्य केलं तर त्या पद्धतीने शेड्यूल बाहेर निघालं जातं.
कुर्ला नेहरूनगरमध्ये काम करत असताना 2000 साली तुम्ही संयुक्त जयंती उत्सव कमिटी स्थापन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती तुम्ही उत्सव साजरा केला होता. आणि याच्या अगोदर असं होतं की कुठलाही कर्मचारी जर रिटायर झाला तर तो रिटायर झालेला माहीत नव्हता. पण तुम्ही एक अशी प्रथा पाडली की तो रिटायर होत असताना त्याला शाल आणि श्रीफळ देऊन वाटं लावायचं. असं कुठल्याही युनियनला असला तरी आपण त्याचं करायचो, याचे तुम्ही साक्षीदार आहात. हा अनुभव तुमचा कसा आहे?
नाही, बरोबर आहे. आपण आता विचारलं ते की याच्यापूर्वी म्हणजे 2000 पूर्वी एक म्हणजे आपलं दत्त मंदिर म्हणून एक कमिटी स्थापन झाली होती आणि त्यावेळी आपण म्हणजे तो सगळ्याच अक्कलकोट साहेब होते, सगळेच जे सगळ्या युनियनचे तिथे होते लोक आणि त्याने एक ठरवलं होतं की बा प्रत्येक कोणतेही कार्यक्रम जयंतीचा असू दे तो सगळ्यांनी सार्वजनिक करायचा. परंतु काही हेतुपुरस्कार काही लोकांनी तो डावलण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर आम्ही विचार केला की बाबा नाही, मग ती शिवजयंती असू दे, बाबासाहेब आंबेडकर जयंती असू दे, सेवानिवृत्त कर्मचारी कोणत्याही संघटनेचा असू दे आणि तो सत्कार आपण आपल्या युनियनतर्फे न करता आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव या उत्सव मंडळातर्फे मग तो कोणत्याही संघटनेचा असला तरी चालेल, पण तो केला जाईल हे आपण ध्येय ठेवून तसं आपण सर्वांना सांगण्यात आलं आणि त्या पद्धतीने आम्ही वागत गेलो.
धन्यवाद सावंत साहेब, या ठिकाणी तुम्ही आलात आणि प्रवासी संचारला तुमच्या नोकरीतले जे अनुभव सांगितले त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद साहेब. आणखीन एक सांगतो तुम्हाला की वायफळकर साहेब जरी कामगार संघटनेचे होते तरीही ते कधीही असे त्यांनी कोणाकडे बोट दाखवलं नाही की हा ह्या संघटनेचा किंवा तो इंटकचा, तो कामगाराचा, तो कास्ट्राईब संघटनेचा, हे त्यांनी कधीही केलेलं नाही. कारण मी माझा स्वतःचा अनुभव सांगतो. माझी मुलगी जेव्हा प्रायव्हेट हॉस्पिटलला ॲडमिट होती, आता मी तर त्यावेळी इंटकमध्ये होतो. इंटकमध्ये असतानाही त्यांना के बी जाधवने सांगितलं की वायफळकर साहेब, सावंतची मुलगी ॲडमिट आहे अशा अशा ठिकाणी. वायफळकर साहेब तिथे शोधत शोधत त्या हॉस्पिटलला नटराज टॉकीजवळ आले, चेंबूर ह्याच ठिकाणी. म्हणजे ती वाखाणण्यासारखी जोग आहे की कामगार कुठल्याही संघटनेचा असू दे पण त्याला मदत करणं हे जर ध्येय असेल तर नक्कीच कामगार त्यांच्या पाठीशी उभा राहील. आणि पुढील आयुष्य वायफळकर साहेबांना नक्कीच आज कामगार सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची संघटना ते चालवत आहेत, त्याच्यामुळे आम्ही सभासद आहोत. त्यांना पुढील आयुष्य सुखाचे समृद्धी भरभराटीचे जावं ही सदिच्छा इथे व्यक्त करतो. आणि सुनील भाऊ निर्भवणे यांनी आम्हाला आजचा जो मध्यवर्ती कार्यालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जो बरीच वर्ष रेंगाळत काम चाललं होतं आणि तो बसवला, त्याबद्दलही सुनील भाऊ निर्भवणे यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. इथे संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
वायफळकर साहेब, एक प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की आता सावंत साहेबांनी हा विषय काढला म्हणून की आता ST महामंडळामध्ये बऱ्याच संघटना आहेत, कास्ट्राईब संघटना आहे, इंटक आहे, कामगार संघटना आहे, शिवसेना आहे, ह्या बऱ्याच संघटनेचा लोकांना याचा फायदा होतो का नुकसान होतो? तुमचा काय अनुभव आहे?
संघटना कुठली वाईट नसते. संघटना जी आहे ती लोकांच्या आपण स्थापन केली असते.
चालवणारे.
ही कुठली संघटना असू दे, परंतु त्या संघटनेचे जे नेते असतात ते नेते जर स्वार्थी झाले तर कर्मचाऱ्यांना कधी भलं होऊ शकत नाही. उद्देश असा पाहिजे की त्या कर्मचाऱ्याला काय पाहिजे तो मुद्दा त्यांचा पोट मांडणारे नेते पाहिजे. पण आता काय होतं आहे की अमुक एका संघटनेचा आहे म्हणून त्याचं काम होऊ नये हा विचार करून हे करण्यापेक्षा आपली ताकद जी आहे ते निगेटिव्ह वापरण्यापेक्षा आपली ताकद पॉझिटिव्ह वापरली, ज्यांचं काम होतं होऊ जाऊ द्या, माझ्याकडे आलेल्या माणसाला मी जर काम केलं तर एसटीतल्या सगळ्यांची कामं होतील.